हो, तुम्ही येशाल ना घ्यायला?
येईल ना.
Good morning.
Good morning. Coffee strong आहे ना?
हां, तुमच्यासारखीच.
तू पण स्ट्रॉंग आहे, असं काय करते?
तुम्ही स्ट्रॉंग बोलले ना म्हणून म्हटलं तुमच्यासारखीच.
छान आहे, छान आहे, छान आहे.
झाडांना झाडाला फुलं बघा ना किती आले. झेंडूच्या झाडाला आपण बाहेर ठेवलंय तरी फुलं आले. मोगऱ्याला पण कळ्या यायला लागलंय बरं का आता.
पाटील.
सकाळी सकाळी ना आईंनी मस्त झाडाची ताजी ताजी फुलं तोडली होती आणि आई देवपूजेला बसलेल्या होत्या. आई देवपूजा झाली होती आईंची. तर छान असा मस्त देवारा दिसत होता. तर सकाळी ना आमच्या घरी पाहुणे आले होते. तर हे बघत असाल ना तर हे आमच्या दादांचे खूप जुने मित्र आहे आणि त्यांच्या मिसेस आणि भाऊ पण आलेले होते. पाहुणे गेल्यानंतर आहे ना मिस्टर आणि दादा आहे ना पॅकिंग करायला बसले होते, कारण की खूप सारे पार्सल द्यायचे होते. जवळजवळ मार्च ते एप्रिल महिन्याचे सगळे पार्सल आम्ही दिले, काही बाकी तर त्यांना लवकरच भेटून पण जाईल.
सर्व चिल्लर पार्ट्यांना लस्सी, कुल्फी एकदम मस्त मस्त आणले.
आईला
आईला पण, आईला मी माझ्या पसंतीने आणलेलं आहे,
काय आई काय आई काय
माझ्या पसंतीने आणलंय. तुला काय करायचं?
जाऊ दे,
मला पण माहिती नाही, त्याने आणलंय आता त्याच्या.
द्या मला
धर ग, खायचंय का? धर रे. स्पेशल लस्सी उपासाला तुला लय आवडते ना, त्याच्यामुळे लस्सी, मँगो लस्सी.
मँगो लस्सी का? हा, माझी फेवरेट आहे मँगो लस्सी.
हा, ही बाबांची कुल्फी.
अंशूला काय झालंय? अंशू काय झालं? अंशूला काय लागतंय?
सुंदर लागलं खव्यासारखं.
अंशू कशी आहे कुल्फी? छान आहे ना? तर मी ना आता काम आवरलंय माझं सगळं घरातलं. मी मम्मीकडे चालली आहे, कारण की आम्हाला आहे ना दोन तीन दिवस झाले पाणी चाललेलं नाही आहे, त्याच्यामुळं भरपूर सारे कपडे आहे धुवायला.
शंभर, दोनशे, हा बावीस, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस, बत्तीस.
आणि मम्मीकडे आहे ना बोर आहे, खूप पाणी आहे त्यांच्याकडे. मग आता तिकडे चालली आहे मी, कारण की आता चकली वेपर्स करावं लागतं ना, त्यामुळे आम्हाला पाणी पुरत नाही. हो, तुम्ही येशाल ना घ्यायला?
येईल ना, येईल.
हा, लवकर या परत.
हा, मी आता सुखाची झोप काढतो.
सुखाची म्हणजे मी असल्यावर दुःख राहतं का तुम्हाला?
नाही तसं नाही, म्हणजे आता गार कूलर मध्ये पोरत घेऊन चालली, किती भारी झोप येईल, टेन्शन नाही डायरेक्ट. का रे
अंशू, पप्पा म्हणते तू म्हणजे मोठं टेन्शन आहे.
असं म्हणाल मी बाळा.
तर मी आता आदित्य सोबत चालली आहे गाडीमध्ये.
काय आवडलं टेन्शन आलंय तिला, तेव्हा ते टाकून दिलं तिने खाली.
आज आम्ही ना चकल्या पण केलेल्या होत्या, तर त्या बाहेर सुकत होत्या, तर थोडासा व्हिडिओ घेतला त्याचा पण. मी ना जारची गाडी आलेली होती ना त्यामध्येच चालली होती. तर मिस्टर पण लगेच आले होते मागून आणि खोटं बोलले होते माझ्याशी कमी नाही येणार आहे असं. आणि तुम्ही बघतच असाल गाडीवर आले होते मागून आणि मग अंशू त्यांच्याजवळ गेली.
मी ना मम्मीच्या घरी कपडे धुवत होते आणि माझ्या लहान्या वहिनी ना त्या मला कपडे पिळू लागत होत्या. मम्मी नव्हती घरी, मम्मी ना थोडी कामानिमित्त बाहेर गेलेली होती आणि मोठ्या वहिनी पण बाहेर गेलेल्या होत्या, त्यामुळे अंकिता वहिनी एकट्याच होत्या. तर आम्ही कपडे धुतले आणि सुकत तिथेच टाकले गच्चीवर, कारण की ना घरी आणायला ना ते खूप ओले होते. मग काही तिथे टाकले, काही घरी आणले. माझे कपडे धुवून झाल्यानंतर आहे ना भाऊ आणि वहिनी पण आल्या होत्या. मी मम्मीला कॉल पण केला होता, पण मम्मीला यायला उशीर होणार होते, त्यामुळे ना मग मला घरी यायला उशीर झाला असता. मला बाहेर कार्यक्रमाला जायचं होतं ना, त्यामुळे मम्मी लवकर निघून आले घरी. तर मम्मीच्या घराजवळ ब त्या दिवशी मी तुम्हाला दाखवलं होतं. तर खूप छान वातावरण होतं. खेडेगाव म्हटलं की खूप छान वातावरण असतं. ह्या मोठ्या वहिनी ना आल्या होत्या आणि त्यांनी ना मस्त सगळ्यांना चहा ठेवला होता आणि माझ्यासाठी पण चहा ठेवला होता आणि अंशूला पोहे खायचे होते, तर अंशूसाठी त्यांनी खास पोहे केले होते. तर अंशूचे पोहे खाऊन झाले होते आणि आता आम्हाला निघायचं होतं, तर आता चहा घेऊन निघणारच होतो आम्ही.
या परत.
हो हो, नका ना, साखरपुड्याला यायचंय, तुम्ही पण येणार आहे, या भेटू आपण.
स्वयंपाक करू
येऊ का भाऊ? आणि कार्तिकी ना मी निघायच्या वेळेस मस्तपैकी झाडत होती, सगळी साफसफाई करत होती. तर मी ना पाच दहा मिनिटासाठी ना संध्याताईंच्या घरी आलेली होती. तर पाच दहा मिनिट संध्याताईंकडे काम होतं माझे. तुम्ही बघू शकता संध्याताईंनी खूप साऱ्या कुरडया केलेल्या आहे, तर त्यांच्या पण ऑर्डर खूप चालू आहे ना द्यायचं, तर त्यामुळे त्याही रोज कुरडया करतात. आणि अमृता इथे कपडे धुवत होत्या आणि संध्याताईंची पण घरामध्ये पॅकिंग चालू होती, त्यांना खूप सारे ऑर्डर द्यायच्या होत्या आज, तर साई त्यांना मदत करीत होते. आणि घरामध्ये तुम्हाला पसारा दिसतच असेल, तर कुरड्या त्यांचं पॅकिंगचं काम चालू होतं ना, त्यामुळे.
तिचे पप्पा मस्त बिस्किट खाणार आहे. हवा लागते अंशेला. काय झालं असं का बरं करती?
तर आज प्रदोष होता ना, तर आई महादेवाच्या पूजेला मंदिरात चालल्या होत्या, तर त्यांनी ना मस्त ताट तयार केलं होतं, दिवे वगैरे सर्व व्यवस्थित भरलं होतं. आणि ताईंनी ना दहीवडे पाठवले होते सुवर्णाताईंनी, खास शिव आणि अंशूसाठी स्पेशल. तर आत्ता आम्ही निघालो होतो कार्यक्रमासाठी. तर कार्यक्रम कोणाचा तुम्हाला प्रश्न पडलाच असेल, तर कार्यक्रम होता माझी मैत्रीण आहे ना, तिच्या भावाची एंगेजमेंट होती, तर त्यासाठी आम्ही चाललो होतो संस्कृती हॉटेलला. तर पोहोचलो होतो. गणपती बघू शकता तुम्ही किती सुंदर गणपती होता. आणि मी गेल्यानंतर आहे ना कार्यक्रम सुरू झालेला होता, कारण की मला जायला थोडा उशीरच झालेला होता, त्यामुळे मी मागच्या चेअरवर बसली होती. आणि ना माझ्यानंतर माझ्या फ्रेंड पण येऊन बसल्या होत्या, तर आम्ही सगळे बसलो. त्यानंतर अरुणाताई, साक्षी सर्व आलेले होते, त्या पुढं बसलेल्या होत्या. नंतर मी गेली होती त्यांच्याजवळ बसण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता या माझ्या फ्रेंड आहे.
साखरपुड्याचा कार्यक्रम खूप छान झाला आणि जोडी पण खूप छान दिसत होती, तुम्हाला बघायला भेटेलच पुढे. आणि एंट्री पण छान होती आणि वृषाली वहिनी आणि सोपान भाऊ पण आलेला होता. तर त्यांचं नवरीकडून रिलेशन होतं ना, तर ते संस्कृती पण आलेली होती. तर तुम्हाला दिसतच असेल संस्कृती. तर समोरला नव्हतं आणलेलं वहिनींनी. अरुणाताई, साक्षी, साक्षीची मम्मी, काकू त्या सगळ्या पण बसलेल्या होत्या, साक्षीची बहीण. तर तुम्ही तर ही आहे ना, ही नवरदेवाची बहीण आहे, म्हणजे माझी फ्रेंड आहे. तर तीही आमच्याजवळ येऊन बसली होती जरा वेळ. नाही आता या आहे ना, या माझ्या सबस्क्रायबर आहे, तर हे रोज माझे व्हिडिओ बघतात. तर आता आम्ही सगळे आहे ना जेवण करण्यासाठी वरच्या हॉलमध्ये सोय होती, तर आम्ही सगळे सोबतच बसलो होतो. साक्षीची मम्मी, काकू, बहीण, साक्षी, अरुणाताई, आम्ही सगळे सोबतच जेवण करण्यासाठी बसलेलो होतो. आणि स्वयंपाक पण छान होता. अंशू पण माझ्याजवळ बसलेली होती.
पण मस्त जेवण करते माझ्या मांडीवर ठेवून. आवर आवर पटपट.
नवरी नवरदेवाचा आहे ना डान्स खूपच छान झाला. तर मी म्युझिक नाही टाकलेलं कारण की कॉपीराईट येऊ शकतो ना, त्यामुळे. तर खूपच छान त्यांनी डान्स केला.
हे सगळे मळ्यातले येडे आहे. बांधाला बांधावर वगैरे लावतील नाही, येडे का ही सोडून ही सोडून हे सगळे बांधावर भेटतील आपल्याला.
तर ह्या तुम्हाला दिसत आहे ना, त्या माझ्या आहे ना जाऊबाई आहेत तिघीजणी. आणि ना ती माझी पुतणी आहे, चेअरवर बसलेली आहे ती. सोपान भाऊ पण आलेला होता कार्यक्रमाला. निघताना आहे ना शिव, अंशू, आरुषसाठी कॅडबरी पण घेतली होती.
ताई घ्या मसाला पान मस्त.
मी नाही खात पा- पान, पण आज पहिल्यांदा घेते.
त्याला पाठवल्या.
जिरा नको, मला नाही आवडत जिरा.
तुला घ्यायचा का? हा हो, भेंडी बिंडी नको.
नकोय,
तुला जिरा मसाला घ्यायचा?
नको.
एक प्लेट. हा.
तुम्हाला जिरा खूपच आवडतो.
अरे पण मग
नवीन खरेदी मस्त.
येतं मला वेगळं दिसतं ताईसारखं आहे.
आम्ही गेलो तर कूलर आलेलं होतं. तर तुम्हाला सगळ्यांना आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.
तर ना मस्त गच्चीवर आलोय आता आम्ही.
छान हवाय मग एकदम छान.
थंड आहे ना, आणि जिरा सोडा घेत आहे.